महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांचं निधन झालेलं आहे आणि एकंदरीत याची शोककळा पूर्ण महाराष्ट्रावर पसरलेली आहे. पण मात्र एकेकाळचे जवळचे सहकारी म्हणून माजी आमदार चंद्रकांत दानवे हे त्यांच्या सोबत कायम राहिलेले आहेत. भोकरदन येथील नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये भोकरदन ते दानापूर ही पाईपलाईन जुनी झालेली आहेत आणि माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनी वेळोवेळी भाषण आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे की मी अजितदादाकडे जाईल, लागेल ते कुटाने करीन आणि भोकरदनची पाणी पुरवठा योजना जी मंजूर करून आणीन. पण मात्र आज अजितदादा हयात नाही आहेत. माजी आमदार चंद्रकांत दानवे हे कोणत्या दारात जाणार आहे हा सर्वसामान्य जनतेला पडलेला हा एकंदरीत प्रश्न आहे. आपल्यासोबत माजी आमदार चंद्रकांत पाटील दानवे आहेत. दादा गेलेले आहेत, तुम्ही आता कोणाच्या दारात जाणार? भोकरदनची भोकरदन ते दानापूर ही पाईपलाईन मंजूर करण्यासाठी कोणाकडे तुम्ही हात पसरवणार?
आत्ताच दादाचा त्या दिवशी अठ्ठावीस तारखेला सकाळीच आठ वाजून नऊ वाजता मला संदेश मिळाला, निरोप मिळाल्याच्या नंतर खूप मोठं दुःख झालं आणि ताबडतोब पुन्हा बारामतीकडे आम्ही निघालो. त्यामध्ये सुधाकर दानवे असतील, खदीरभाई मौलाना असतील आणि मी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेबाला आजच इथं आल्याच्या नंतर मोठा कार्यक्रम या कार्यालयामध्ये केला भोकरदनच्या माझ्या आणि अजितदादाला सर्व पक्षाच्या वतीनं श्रद्धांजलीचा कार्यक्रम आत्ताच आटोपलेला आहे. आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारला, खरोखर ती हानी महाराष्ट्र राज्याची चांद्यापासून तर बांद्यापर्यंत शिवशाही फुले आंबेडकरांच्या विचाराला धरून चालणारा नेता हा राज्यामध्ये एकमेव नेता होता आता की त्याच्याकडे सगळ्या पक्षातले आणि सर्व जाती धर्माचे लोक हे जनता बघत होती. पण आज ते देवा जे आवडे देवाला त्याला देव नेतो त्या पद्धतीनं काल अजितदादाला घेऊन गेलेले. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आणि त्यांच्या कुटुंबानं तीनच दिवसात त्यांचा दुखवटा केला आणि आज ते पुन्हा कामाला लागलेले. आत्ताच बातमी मिळाली की आदरणीय खासदार आणि आता उद्या होणाऱ्या आज होणाऱ्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होणारे, त्याचा आनंदच झाला ऐकून. आणि त्यानंतर पार्थ पवारला दिल्लीमध्ये त्यांच्या जागेवर खासदार हे सुद्धा मी ऐकलेलं आहे. आणि त्यामध्ये अजून आज उद्या घडामोडी होऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार एकत्र येणार आणि त्यात अजून दोन मंत्री राज्यात आणि एक मंत्री दिल्लीला असंही होणार असं कानावर आलेलं आहे. पण आता आमचा तर मोठा आधार होता, जरी शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर आम्ही होतो तरी काही अडलं तर लगेच दादांना फोन करून आम्ही मार्गदर्शन घ्यायचो आणि त्यातून मार्ग काढायचो. आता नगरपालिका या शहरामध्ये काँग्रेस आहे, भाजपा वेगवेगळे लढल्याच्या नंतर माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडून आम्ही तुतारीवर लढलो.
दहा प्लस एक असे नगराध्यक्ष धरून अकरा आम्हाला मेंबर या शहरानं दिले आणि आमची बहुमतात आम्ही आलो. पण या शहराच्या दोन तीन अडचणी होत्या, त्या माननीय अजितदादा निवडून आल्याच्या नंतर मला फोन केला आणि सांगितलं तुझं अभिनंदन, खूप मोठं काम तू केलं. मी म्हणलं दादा मी तुमचाच आहे, शरीरानं जरी तुमच्याजवळ नसलो तर मनानं कायम तुमच्याजवळ आहे, असं आमचं बोलणं झालं. आणि त्यांनी मला नऊ तारखेला सकाळी बोलवलं होतं. आमचे या शहरातले सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष आम्ही दादाकडे जाणार होतो आणि त्यांच्याकडे भेटून माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, माननीय उपमुख्यमंत्री आणि मागचे मुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सुद्धा आम्ही भेटी घेणार होतो. पण अजितदादानं मधातच सोडून दिल्यामुळं फार मोठा दुःखाचा डोंगर त्यांच्या परिवारावर बी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर हा पडलेला आहे. पण आताच शहरामध्ये जी महत्त्वाची आता बोलताना श्रद्धांजली वाहताना मी त्याचा उल्लेख केला की माननीय राजा या राज्याचे कर्तव्यदक्ष असलेले भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवाभाऊकडे आम्ही जाणार आहोत. एक महत्त्वाचं की या शहरामध्ये सर्व जाती धर्माचा समाज राहतोय आणि भाजपापासून सर्व समाज सर्व पक्ष सुद्धा इथं राहतात, पण पाण्याच्या पाईपलाईनमध्ये त्यांनी राजकारण करू नये ही विनंती त्यांना मी करणार आहे. आणि मला आत्मविश्वास आहे माननीय देवेंद्रजी सुद्धा या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री त्यात आम्हाला साथ देण्याचं काम करतील. त्यानंतर रोहित आपले एकनाथराव शिंदे साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून आणि राजेश भैया टोपे साहेबांच्या माध्यमातून आम्ही जाऊ आणि या शहराला जी मोठी पाईपलाईन आहे शंभर कोटी रुपये जवळजवळ त्याला खर्च येणार आहे आणि त्याच्यात पुन्हा सुधारणा करून काल माननीय शिवसाहेबाशी आणि त्या संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा केली, नगराध्यक्षांना आम्ही बसून, तर त्यांनी सांगितलं आपण ही पाईपलाईन अजून वाढू, अठरा किलोमीटर का पंधरा किलोमीटर ती दानापूर ते शेलूदचं धरण, शेलूदचं पाणी दानापुरात आणायचं आणि दानापूरमधून भोकरदनला द्यायचं आणि असं परमनंट की जेणेकरून दुष्काळ पडला तरी शेलूदचं धरण हे आटत नाही आणि त्यामुळे ते पुन्हा पंधरा किलोमीटरचे त्यात वाढू आणि ते पाणी इथं आणू आणि त्यामध्ये शंभर कोटी जवळजवळ त्यांनी सांगितलं खर्च येईल. आणि त्यानंतर शहरामध्ये पुन्हा नवीन पाईपलाईन टाकू, फिल्टर नवीन करू आणि ते टाकताना सुद्धा या शहराला त्याच्याबरोबरच लागणारा पन्नास साठ कोटी रुपयाचे एक रस्त्याचं आणि नाल्याचं, अंडरग्राऊंड नाल्याचं असा विषय त्यांनी सांगितला. तो विषयाचं पत्र मी तयार करून आता पुढच्या आठवड्यात नऊ तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीचे निकाल लागल्याच्या नंतर तातडीनं मुंबईला पुन्हा जाऊ. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून मान्य राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि आता झालेल्या आमच्या सुमित्राताई वहिनी ह्या सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहे यांच्या माध्यमातून आणि ते कामाला प्राधान्यानं निधी आणण्याचं काम नक्कीच आम्ही करू, हा शब्द मी या तालुक्यातल्या या शहरातल्या जनतेला पुन्हा एकदा देतो. आपल्याला
अजित पवार जे तुमच्यावर प्रेम दाखवत होते, पण आता बाकीचे नेते दाखवलं का?
विकास कामाला आणि आपण वागलेलो आहे. अजितदादाला माझं पूर्ण माहित होतं तळपायापासून तर शेंडीपर्यंत चंद्रकांत पुंडलिकराव दानवे हा कसा आहे. त्यामुळं तसंच दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांना चांगला माझा अभ्यास आहे, कारण की एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा मी आमदार दोन हजार तीनला झालो ते सुद्धा विधानसभेत होते. देवाभाऊ म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा राज्याचे विरोधी पक्ष नेता आणि ते सुद्धा विरोधी पक्षात होते, त्यांचाही चांगला माझा संबंध आलेला आहे. आणि हेच काम जे आपण करतो हे चंद्रकांत पुंडलिकराव दानवेच्या फायद्याचं किंवा माझ्या एकट्याच्या आणि माझ्या कुटुंबाच्या फायद्याचं नाही, या शहराला पूर्ण समाजाला चांगलं पाणी मिळावा त्यासाठी इथले लोकप्रतिनिधी संतोषराव दानवे साहेबाला सुद्धा मी पत्र देणार आहे की यामध्ये तुम्ही राजकारण आणू नका आणि हे आपण सर्वजण मिळून ही योजना आहे, तुम्हालाही पाणी पुष्कळ लागणार आहे, आमच्या या शहरातल्या तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांनाही पाणी लागणार आहे. त्यासाठी मला तर वाटत नाही की माननीय देवाभाऊ त्यात काय अडचण आणतील, शंभर टक्के त्यातून रस्ता मोकळा करून आपल्याला पाहिजे तेवढा निधी देण्याचं काम करतील.
अजितदादा सोबत पहिली मुलाखत आणि शेवटची मुलाखत कधी झाली होती?
माझी म्हणजे नऊ तारखेला त्यांनी मला सांगितलं, सहा दिवसापूर्वी म्हणजे किती तारीख असेल त्या दिवशी, तेवीस चोवीस तारखेला फोन आला रात्री साडेसात वाजता. सन्माननीय राहुल मोटे आणि प्रदीप आमचे विजय भांबळे त्या गाडीत होते, त्यांच्याशी बोलणं झाल्याच्या नंतर त्यांनी दादाला दिला आणि त्यांनी माझं अभिनंदन केलं. नगरपालिका निवडून आल्यावर अभिनंदन झालं तर तेव्हा बोलणं झालं. त्याच्यानंतर दादाला म्हणलं, दादा मला पैसे लागतात या शहराला, मोठी एक आमची योजना आहे म्हणलं, ती अनेक पंचेचाळीस पन्नास वर्ष तिला झालेलं आहे आणि ती शिमटाचे पाईप आहे ते आता बोट लागले की ते फुटायला लागले म्हणलं, त्यामुळे ती बदलणं काळाची गरज आहे. आणि नियमानुसार जर बघितलं तर ती दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे पंचवीस वर्षात ती बदलणं काळाची गरज होती, पन्नास वर्ष आम्ही पुढे ढकललं. त्यामुळे ते म्हणले तू ये आणि तुला मी पैसे कमी पडू देणार नाही. आणि नऊ तारखेला त्यांच्या पीएला सांगू, म्हणजे त्यांच्या ते कार्यालयीन कामकाज पाहतात गर्जे साहेब, त्यांना सांगितलं नऊ तारखेला तुम्ही सर्वजण या. तर आम्ही नऊ तारखेची तयारी केली होती, पण त्याच्यातच देवाने घाला घातला आणि आमच्यातून अजितदादा निघून गेल्यामुळे थोडंसं पुन्हा डिस्टर्ब झालेलो आहे. पण नऊच्या नंतर आम्ही पुन्हा जाणार आहोत. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून देवाभाऊ असतील, एकनाथराव शिंदे असतील आणि आता सुमित्राताई वहिनी असतील यांच्याशी चर्चा करून रोहितदादा पवार साहेब, जयंत पाटील असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, आमच्या पक्षाचे राजेश टोपे साहेब यांच्याशी चर्चा करून पुन्हा त्या कामाला प्राधान्य देऊन पैसे आणण्याचं काम आम्ही करू.
एक महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आहे की सर्वात जास्त तुम्ही दोन हजार तेराला या भोकरदन तालुका मतदारसंघामध्ये विकास कामं अजितदादाच्या हस्ते उद्घाटन केलं होतं, त्यावेळी जे जिल्हा परिषद शाळेला जे शिक्षक मंडळ लागलेले आहे वस्ती शाळावर, त्या संदर्भात तुम्ही जी फाईल घेऊन गेले होतात त्यावेळेस अजितदादांनी तुम्हाला म्हणजे हे असे कामं जर केलं तर राज्याचा अर्थ बिगन बिघडन, त्यावेळेचा एक किस्सा काय?
खरोखर मी नवीनच होतो आणि माझ्यात प्रचंड काम करण्याचा उत्साह होता. आणि मी जेव्हा निवडून गेलो दोन हजार तीनला तर मला तिथं मग आमचे वल्लभ बेनके आज नाहीये पुण्याचे, आणि त्यानंतर आमचे शिरीष कोतवाल यांनी सांगितलं अजित पवार असा माणूस आहे म्हणजे शब्द दिला की ते काम करतो, तुम्ही अजित दादाला पकडून राहा. तर मी नवीन असल्यामुळं नारायण राणे साहेब होते आपले बदनापूरचे आमदार, त्यांनी सांगितलं ये आदमी खतरनाकच आहे. मग मी दादालाच पकडलं, दादाचाच नंबर माझ्याकडे ठेवला आणि दादाशीच माझा संपर्क मोठ्या प्रमाणात आला. त्यामध्ये खरोखर आत्ताच तुम्ही जे विचारलं की वस्ती शाळेचा निर्णय, मग त्यामध्ये अनेक निर्णय होते. वस्ती शाळा असेल, अनेक असे मोठे असतील तर त्यांनी ते करण्याचं काम केलं. मी डायरेक्ट या तालु राज्यातले वस्ती शाळेचे अध्यक्ष असतील आणि आपल्या तालुक्याचे आमचे खडके असतील आणि त्यानंतर आमचे साबळे याचे साबळे आपलं टेलरच्या गावचे आमचे लिंग्यावाडीचे यांना आणि देठे असे घेऊन मी डायरेक्ट पुरके साहेब शालेय शिक्षण मंत्री असताना डायरेक्ट त्यांच्याकडे बसून दादाला म्हणलं हा निर्णय, दादाने त्याला भरीव निधी देण्याचं काम आणि त्यांना कायम वस्ती शाळेतून शिक्षक करण्याचं काम हे केलेलं आहे. तेव्हा ते माझ्याबरोबर होते हे सगळे अनेक जण त्यांच्या संघटनेचे अध्यक्ष, त्यांना तुम्ही जर विचारलं तर त्यांना माझ्यापेक्षा जास्त ते हसत होते. ते म्हणले याला म्हणतात म्हणजे आमदार असावा तर चंद्रकांत दानवे सारखा असावा, असं झालेलं होतं. आणि ते आज सगळेजण पोटा पाण्याला लागून आज चांगल्या विद्यार्थ्याला शिक्षण देऊ लागले.
तर हे होते माजी आमदार चंद्रकांत दानवे. त्यांनी सांगितलेलं आहे की भोकरदनच्या भोकरदन ते दानापूर या पाईपलाईन संदर्भात भोकरदनचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्यासोबतही चर्चा करून त्यांना पत्रव्यवहार करून राज्यामधून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ एकनाथभाई शिंदे, मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासोबत चर्चा करून हा निधी निधी मी आणणार आहेत. पण मात्र यामध्ये एक उणीव भासते ती अजितदादा यांची. बघूया येणाऱ्या काळात काय याचे परिणाम होणार आहे, ही पाईपलाईन किती लवकर होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मी विश्वास असा भोकरदन.